Hello friends, good morning आणि सगळ्यांचं आजच्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता सकाळचे 5:30 5:45 वाजलेले आहेत आणि आता व्लॉगची सुरुवात करते मी सकाळी सकाळी, कारण माझं मेन रुटीन जे असतं ते सकाळीच असतं. जी मेन धावपळ असते, काम असतं, ते सगळं सकाळी सकाळीच असतं. म्हणून आता म्हटलं चला सकाळी सकाळीच व्लॉगची सुरुवात करूया, कारण बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की व्हिडिओ करतात, म्हणजे <laughs> व्हिडिओ करते, नुसतं व्हिडिओच करत बसते, काय माहीत घरातले कामं करते की नाही करते. शेजारी पाजारी मैत्रिणी म्हणजे डायरेक्टली नाही पण इनडायरेक्टली बोलतात असं, म्हणजे बाहेरून नंतर मला ऐकायला भेटतं की लोक असं बोलतात म्हणून. तर मग म्हटलं चला कधी उठते काय करते दाखवूया सगळ्यांना. तर आता सकाळी सकाळी सगळ्यांना जायचं असतं, 8च्या अगोदर ऑलमोस्ट सगळेजण जातात, दीदी पण जातात, हे पण जातात आणि शिवांश पण जातो. पण आज शनिवार असल्यामुळे शिवांशला सुट्टी आहे, तर हे तिघंजण जाणार आहेत. तर चला मग बघूया.
तर आता इथं चहा ठेवलेला आहे उकळत, तर चहा पार उकळून वर गेला आहे, वर जाऊन खाली सांडला आहे, पण चालेल, आता चांगला उकळू पण दिला पाहिजे, तेव्हाच तो टेस्टी लागेल, छान लागेल. आणि इकडे पोहे भिजवलेले आहेत. आज टिफिनसाठी बटाटा पोहे करते, कारण आजकालच्या मुलांना रोज रोज पोळी भाजी नको असती, काहीतरी वेगळं असं हवं असतं. आणि बटाटा पोहे आरवीला खूप आवडतात, म्हणून मी आज डब्याला बटाटा पोहे बनवले आहे. जसे आपल्याकडे कांदे पोहे असतात तसे इकडे गुजरातमध्ये जास्त करून बटाटा पोहे खातात. तर हे बटाटे पोहे थंड झाल्यावरही छान लागतात, म्हणून कांद्या पोह्यांपेक्षा बटाटे पोहेच टिफिनला बरे पडतात. तर पोहे म्हटलं की कोथिंबीर आलीच आणि खूप सारी कोथिंबीर असते तेव्हाच पोहे छान आणि टेस्टी लागतात. तर छोटे छोटे बटाट्याचे तुकडे शिजेपर्यंत याला चांगलं झाकून ठेवलेले. आणि कधी चहावर येतो किंवा दूधवर येतं तर शक्यतो वरती फुकलं जातं, पण वरती न फुंक मारता खाली फ्लेमवरती फुंक मारली तर चहा लगेच खाली जातो. मी तर असंच करते.
नीट टाक ना टिफिन. बॉटल बरोबर लावलेली का? लिकेज नाही ना?
हो हो.
शूज घालून घे, चल लवकर. मी बॅग घेते. हां हां, बॅग घेते मी, चल घाल लवकर. आवर लवकर, शूज घालून.
तर हे ऑफिसला जायला रेडी आहेत आणि त्यांच्यासोबत सगळं काम सोडून आधी चहा घेतला.
तर हे सगळे शाळेत गेल्याच्यानंतर, सगळे गेल्यानंतर मला हे सगळं झाडझूड साफसूफ करावं लागतं. हा ओटा, हा पुढचा ओटा सगळा झाडायचा आणि पलीकडे गाडीच्या पलीकडची बाजू रोडपर्यंत पूर्ण बाहेरपर्यंत झाडून घ्यावं लागतं रोज. आणि हा पुढचा ओटा रोजच्या रोज धुवून घेते. तर हे घरातलं पण आवरायचं, सगळं पसारा आवरून नंतर झाडून झुडून काढून पुसून घ्यायचं, असं सगळं काम असतं. आता सगळे गेलेले तर सगळं भांडे कुंडे सगळं जिथलं तिथं पडलेले, किचनवरती पण पसारा पडलेला आहे, तर तो सुद्धा मला उचलायचा. हे भांडे एकदा सगळे त्यांच्या वेळेवर सगळे जाणं महत्त्वाचं असतं, कारण ते त्यांच्या वेळेत बरोबर गेले का मग मला काही नाही, नंतरचं बाकीचं मी आवरू शकते. तर सगळं पडलेलं आहे आता, सगळे गेल्याच्या नंतर हे सगळं माझं आवरावरी चालू होतं. तर हा झोपलेला आहे आज, कारण याला शनिवार असल्यामुळे याला सुट्टी आहे. तर ही कपडे वगैरे सगळं असंच ठेवलं होतं बाजूला करून, कारण <coughs> सकाळी सकाळी हे सगळं करत बसायला वेळ नसतो, टिफिन बनवायचा असतो आणि सगळ्यांना पाठवायचं असतं. तर सगळे गेल्याच्या नंतर मग हे करत बसते. तर आज सुट्टी असल्यामुळे हा गेला नाही, नाहीतर मला ते गेल्यानंतर याला रेडी करावं लागतं. याची 7:45ला गाडी येते, आरू गेल्यानंतर हे जातात, मग शिवांशची गाडी येते. आणि <clears throat> हे सगळं करून नंतर बाहेरचं पण आवरावं लागतं. बॅक साईडला आपलं मोठं अंगण आहे, म्हणजे वॉशिंग एरिया आहे. तर हे रात्रीचे भांडे पडलेले तिथं घासलेली ठेवायची बाकी आहेत अजून. तर इथलं पण मी रोजच्या रोज धुवून घेते, कारण धूळ येते वरती, एकदम ओपन असल्यामुळं खाली धूळ येते आणि मुलं आत बाहेर करतात तर पायाला चिपकून सगळं आतमध्ये धूळ येते, घर पण घाण होऊन जातं. म्हणून हे रोजच्या रोज कपडे धुवून इथं सुकत टाकले का मग हा मागचा ओटा पण पूर्ण धुवून घेते. <clears throat> तर एवढी क्लिनिंग मला रोजची डेली करावी लागते. आणि लोकांना असं वाटतं की घरात काही काम करते की व्हिडिओज करत बसते, म्हणून मग म्हटलं चला नंतर व्लॉग चालू करूया, लोकांना माहिती पडेल काय करते काय नाही.
वरचं तर मी क्लिनिंग 8 दिवसातूनच करते, कारण रोजच्या रोज होत नाही आणि वरचं एवढं यूज होत नाही. खिडक्या आणि दारं पण गॅलरीतले वगैरे पूर्ण बंद ठेवते. फक्त ट्युशन असते वरती, कारण आतू ट्युशन घेतात क्लासेस, तर ती एक रूम झाडून पुसून घेतली जाते रोज. बाकी एवढं यूज होत नाही, वरचं पूर्ण बंद राहतं. त्याच्यामुळे 4-5 दिवसातून एकदा जरी केलं तरी चालतं. तर असं एवढं रोजच्या रोज काम असतं, खाली वरी मुलांचं सगळं बघणं आणि हे सगळं करून व्हिडिओ करणं. असं नाही की हे सगळं पेंडिंग ठेवते आणि नंतर व्हिडिओ बनवते, कारण आत्ता आत्ता दिवाळीपासून मी व्हिडिओ बनवणं बंद केलं होतं. दिवाळीपर्यंत मी व्लॉगिंग करत होते, नंतर त्या चॅनलवरचं व्लॉगिंग मी बंद केलं होतं. आणि इंस्टाग्रामचं तर चालूच राहतं. तर सोशल मीडियावरती डेली ॲक्टिव्ह असणाऱ्या म्हणजे फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲपला ॲक्टिव्ह असणाऱ्या बायकांना समाजाचा हाच प्रश्न असतो की या काही कामं करतात की नाही करतात. तर असं काही नसतं की बाहेरचं काही काम केलं दुसरं तर घरचं काम तसंच राहून जातं, असं काही नसतं. सगळं करून करतात त्या, त्या ॲक्टिव्ह असतात आणि खरं तर त्यांच्याकडून पण काहीतरी शिकायला पाहिजे, असं नाही की सगळं सोडून करतात म्हणून. तर चला मग आता मी कामाला लागते. खूप सारी कामं बाकी आहेत, बाकी आहेत म्हणजे काहीच झालेलं नाही, सगळं पेंडिंगच आहे. मग आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.